चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस, उसगाव आणि वडा या गावामध्ये असलेल्या लॉयड्स मेटल स्पंज आयर्न अँड पॉवर कंपनीने सी एस आर फंडातून खर्च केलेल्या सन दोन हजार तेरापासून आतापर्यंतच्या केलेल्या कार्याची चौकशी होणार आहे. याबाबत चंद्रपूरचे काँग्रेस नेते दिनेश चोखारे यांनी निवेदन दिल्यानंतर जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी आश्वासन दिले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील या कंपनीमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. या प्रदूषणामुळे परिसरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. कंपनीने वर्षातून चार वेळा कंपनीच्या माध्यमातून प्रदूषणग्रस्त लोकांकरिता आरोग्य शिबिर लावायला पाहिजे होते, परंतु तशी कुठलीही प्रक्रिया किंवा योजना कंपनीमार्फत राबविली जात नाही. तसेच कंपनीद्वारे अनेक प्रकारचे नियम धाब्यावर बसून कामगारांचे शोषण केले जात आहे. याबाबत या अगोदर दिनेश चोखारे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांना पत्र दिले होते. या पत्रात त्यांनी कंपनीच्या फंडच्या खर्चाची चौकशी करण्याची मागणी केली होती. जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांना निवेदन दिल्यानंतर चौकशी करण्याचे आश्वासन दिले असून कंपनीच्या सी एस आर फंडच्या खर्चाची सखोल चौकशी केली जाईल. या चौकशीमध्ये प्रदूषण, कामगार शोषण यासह इतरही बाबींचा समावेश असेल. या चौकशीनंतर कंपनीवर कोणती कारवाई होते हे बघावे लागेल.